माझे नाव मयुर रघुनाथ बोठे. मी TYBSc या वर्गात आर्ट्स, सायन्स, कॉमर्स या महाविद्यालयात शिक्षण घेत आहोत. तरी सारथी MKCL यांच्या विद्यमानाने सुरू झालेल्या कम्प्युटर कोर्स यामध्ये सहभाग नोंदवला आहे. यामध्ये मला वेळेचे नियोजन, group management, English speaking things आम्ही शिकतो. तसेच प्रत्येक सेशन शेवटीला एक टेस्ट असते. त्यामध्ये आम्हाला शिकलेल्या कामाचे किती योग्य पद्धतीने फायदा झाला हे कळते. मला जी MKCL सारथी तसेच गायकवाड सरांनी संधी दिली त्याबद्दल मी सरांचे मनापासून आभारी आहे. तसेच MKCL course हा खूप छान होता <laughs> आणि शिकत पण आहे. बस.
सारथी व MKCLच्या शासकीय मोफत संगणक कोर्सेससाठी तसेच MSCIT व क्लिक कोर्सेससाठी विविध वैशिष्ट्यांसह असणारं तुमचं आवडतं एकमेव पुरस्कार प्राप्त प्रशिक्षण केंद्र गायकवाड क्लासेस. स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधा किंवा प्रत्यक्ष भेट द्या. Gaikwad computer centre and coaching classes, Rahata.